नमस्कार, एज्युकेशन प्लसवर आपले स्वागत आहे. आज आपण वर्तमान काळ म्हणजे काय व वर्तमान काळातील 30 वाक्य अभ्यासणार आहोत. सर्वप्रथम आपण वर्तमान काळाची व्याख्या अभ्यासूया. क्रियापदाच्या रूपावरून क्रिया आत्ता घडत आहे असे जेव्हा समजते तेव्हा तो काळ वर्तमान काळ असतो. वर्तमान काळाची काही उदाहरणे. सूर्य पूर्वेला उगवतो. राम नियमित शाळेत जातो. सागर क्रिकेट खेळतो. आई स्वयंपाक करते. मीरा रांगोळी काढते. कुमार गाडी चालवतो. पक्षी आकाशात उडतात. गीता पुस्तक वाचते. गाय दूध देते. दादा पत्र लिहितो. आजी पूजा करते. आम्ही सहलीला जात आहोत. काव्या गृहपाठ करत आहे. सरिता झोका खेळत आहे. मुसळधार पाऊस पडत आहे. बाई कविता शिकवतात. क्रिकेटची मॅच चालू आहे. शेतकरी पेरणी करतो. समीर गोष्ट वाचतो. आजोबा पुस्तक वाचत आहेत. आई पुरणपोळी करत आहे. पूर्वी गाणे गाते.
कुणाल लवकर उठतो. मावशी भजी तळते. ताई गुलाबाचे रोप लावते. संध्या खेळत आहे. राजन भजन म्हणत आहे. काव्या कुस्ती खेळते. प्रणव पाणीपुरी खात आहे. आकाशात वीज चमकत आहे.